आवाज नको करू.
काय करत आहे? छोट्या बाळाचा मेकअप. छोट्या बाळाचा मेकअप चालू आहे आमच्या. आशिष तुपारे, रीताताई नमस्कार. नमस्कार दादा, आशिष दादा. मला कमेंट दिसत नाही हो लवकर लवकर, लेट दिसता कमेंट. जरा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे ना इथं, त्यामुळं. जे चॅनलवर नवीन असेल त्यांचं पण स्वागत, सगळ्यांचं स्वागत. जय शिवराय. आणि जे नवीन असतील चॅनलवर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. छोट्या बाळाचा मेकअप करते, काय करते? पाऊस काय म्हणतो तुमच्याकडे पाऊस? हो.
हाय.
शांत बस तू, बोल नको तू. दिसून का? बाई, हा काय प्रकार? <laughs> मेकअप करायचा प्रकार छोट्या बाळाचा. दादा, मी छत्रपती संभाजीनगर वरून आहे. और भाभी करा करा. ओ बोल, लय दिवसानं आली तुम्ही. हा ना, <laughs> तुम्ही तर विसरूनच गेले बाबा आम्हाला, नाही का? हो? हा, वहिनी तोंडाने बोलता. <laughs> लाईट गेली हो, लाईट गेली, लाईट गेली.
आर्मी, मला छोट बाळ झालं माहिती का तुम्हाला? तुम्हाला कोणी सांगितलं पण नसन. असंच पाहिजे तुला. मग आता काय करते? वहिनी तर वहिनी, जाऊ दे, काही का वहिना. बाळ झाला मला छोट. आओ, लाईट गेली लाईट. अंधारात काय करू? मेकअप करायला पोराचा. हाय. जे चॅनलवर नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करणे प्लीज, एक रिक्वेस्ट आहे. लवकर 10,000 कंप्लीट करायचे आपल्याला. औ, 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 औ. कमेंट पण दिसत नाही बो लवकर लवकर. अजय दादा, जय महाराष्ट्र. नाव काय आहे बाळाचं? बाळाचं नाव शिवार्थ ठेवलंय मी, शिवार्थ. कसं आहे शिवार्थ नाव? म्हणजे त्याचा जन्म आणि माझा जन्म एका दिवशीचा आहे. म्हणजे माझ्या बड्डेच्या दिवशी ते झालंय असं. हा, जय महाराष्ट्र. बाळ खुळखुळ करायले. हा, बायले खुळखुळ करता आमचं. म्हणजे माझ्या जन्माच्या दिवशीच ते मला झालेलं आहे, बड्डेच्या दिवशी माझ्या. माझा वाढदिवस आणि त्याचा वाढदिवस एकाच दिवशी. जय महाराष्ट्र. करा कष्ट. लाईट आली. अगं बाई ग, हो. बड्डेचं गिफ्ट दिलंय ते देवाने मला. बड्डेचं गिफ्ट आहे, बड्डेचं. हो. गणेश साळवे, हाय. भीम, जय शिवराय सर्वांना. दाजी, काय चालू आहे तुमचं? ओ दाजी, काय चालू आहे तुमचं म्हणे. मला वाटलं मी एकटीनच मोज सोडलं काय. गणेश साळवे बोला. जय भीम, जय शिवराय. जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्लीज सबस्क्राईब. मस्त आहे साहेब. अजून दादा, बाळाचा आवाज येत असेल थोडाफार, काही प्रॉब्लेम नाही ना? बाळ दिसू नाही देत फक्त. बाळ जरा खिलाडी आहे. हो.
हो का? ताई कुठून? छत्रपती संभाजीनगर वरून. छत्रपती संभाजीनगर वरून दादा. महाराष्ट्रातील 75% लोक नाही मोजला.
आता बाय.
आपणच होतो फक्त खिलाडी तिथं.
नाही ना बाई, तुला नाही तुला.
या दिवसात ताक मोज गाजवलं होतं मी मागच्या वर्षी. वय वय तिकडे वय. मराठी व्हिडिओ सगळ्यात जास्त व्हायरल जायचे माझे.
मम्मी स्वागत बाई.
आपणच गाजवलं होतं एक काळ मोज. मी पण ओके दादा, म्हणजे संभाजीनगरचे आहेत का?
मम्मी धुवायला का ह्यो रुमाल लाल कलरचा?
साळवे. शांत बस, बोल नको. जे नवीन आहे त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय भीम सर्वांना. ओके, संभाजीनगरचे आहे का गणेश साळवे?
हो,
हा ओके. संभाजीनगर मध्ये कुठलं गाव दादा? शांत बस. दाजी पण आले आहे संभाजीनगरला राहायला. कधी? सिल्लोडचे आहे का? बाप्पा साळवे, अहो, दाजीचे पाहुणे. दाजी तुमचे पाहुणे 100%. सिल्लोडचे आहे साळवे. दाजी कधी आले संभाजीनगरला राहायला? रिटायर बिटायर झाले काय? सिल्लोड, अच्छा, माहिती माहिती माहिती. मस्त आहे सिल्लोड. मला भाषा आवडते तुमची घरची सिल्लोडची, मस्त भाषा आहे. याल एक हे औरंग्या गेला आणि अशा अवलादी सोडून गेला. शिवाजी खाडे, हाय दादा. सरपणा खान ते औरंगे गेला आणि अशा अवलादी सोडून गेल्या. हा मग दाजीचे घर घेतले पडेगावला. बाप्पा दाजी कॉंग्रॅच्युलेशन. हा कॉंग्रॅच्युलेशन, खूप खूप अभिनंदन.
हो हो, काय हो हो? सांगितलं नाही काही नाही. शिवाजी दादा हाय, जय शिवराय. तुम्ही कोठे राहता? आम्ही नाशिक. हाय संभाजीनगरचे, नाशिकला राहतो आम्ही. हे काय असे पण बारकं लडकं लेकर रडत आहे. खेळताय ते बारकं लेकरू. घर नाही बंगला, बाप्पा बंगला. मस्त आहे मग दाजीचं काय मजा आहे बॉ. रिटायर झाले का हो दाजी? संभाजीनगरला बंगला, बाप्पा बाप्पा. मी नाशिकमध्ये आहे. ओके ओके दादा. अरे बाप्पा, ओके, अभिनंदन तुमचं. तुला काय करायचं? अहो काही नाही करायचं, अभिमानाची गोष्ट आहे ती. आर्मी रिटायर झाले तुम्ही.
वाचलो वाचलो.
तुला काय करायचं म्हणे? मग अभिमानाची गोष्ट आहे ती एक, आर्मी रिटायर म्हणजे. अरे काय तरी सांग, जिलेबी आहे का पेढा आहे? पेढा आहे पेढा. जिलेबी पहिली आपली 4 वर्षाची, आता पेढा आहे. कसम तडवी hi hello. Comment late जाता तो शिवाजी दादा. हो, कमेंट लेट दिसता हो, काय प्रॉब्लेम काय माहिती, मलाच माहित नाही. खाना हो गया क्या? मग हा कोणता टाइम आहे खायचा दादा? मराठी येते का तुला? मराठी येत असेल तर बोल. अक्षय कैरे हाय दिदू, हाय दादा.
हाय, जय शिवराय, जय भीम सर्वांना. ओके, मराठी मला म्हणजे येती मराठी तुला असं. आपण काय होतं आणि काय झालं हे? काय झालं? काय केलं? कुठून लाईव्ह आहे? संभाजीनगर. मला काम आहे. काय काम करते हो तुम्ही? भांडे घासायचे काय? जय शिव शंभू. पहिली कमेंट मस्त आली, हिला पिन मारते मी आता. जय शिवराय दादा. बर बर, दळण करा. कायम काम करता. व्यायाम करायचा आहे. बरं बरं बरं, चालेल चालेल, करा व्यायाम करा.
हो, कधी उठली तू? नाही मग आराम केला म्हणतो आज. हं? बरं बरं.
कायच आराम केला त्याने? तो जास्त झोपला बी नाही.
हा, नाही झोपी लागली तू? हो.
बरं चला, करते लाईव्ह बंद. जय शिवराय सगळ्यांना, बाय बाय. जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा.
येड दिदड आलंच नाही, कोण जाणार रे बाबा?
ओ पप्पा, तुम्हाला माहिती का?
बाबा. काय?
मग आवाज ऐकला ऐकला बर का?
हा.
हो, अच्छा, ओके. नवीन कोण कोण आहे आज चॅनलवर? नवीन कोण कोण आहे?
त्याला पान थोडं.
नाही रे, मी चालू करणं पण आता थोडी बंद केली तो.